जलतारा योजना केवळ शेतकऱ्यांपुरती मर्यादित नाही, तर ती एक लोक चळवळ बनली पाहिजे. तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर. भारत हा कृषीप्रधान देश आहे, जिथं शेतकऱ्यांचं मुख्य उत्पन्न स्रोत शेती आहे. हे लक्षात घेऊन सरकारनं जलतारा योजना लागू केली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बनवता येईल. वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथील तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस आणि उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष प्रयत्न करत आहे. तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी सांगितलंय की जलतारा योजना केवळ शेतकऱ्यांपुरती मर्यादित न राहता ती एक लोक चळवळ बनली पाहिजे. त्यांनी आतापर्यंत रिसोड तहसीलमधील अनेक गावांना भेटी देऊन रिसोड शेतकरी व नागरिकांना योजनेचे फायदे समजावून सांगितले आहेत. या योजनेचा मुख्य उद्देश पावसाचं पाणी साठवणं आहे, जेणेकरून अतिवृष्टीच्या काळात पाणी वाया जाणार नाही आणि दुष्काळी परिस्थितीत त्याचा उपयोग करता येईल. जलतारा योजनेमुळे जलसंवर्धनाला चालना मिळेल आणि तीव्र जलसंकटाचा सामना करण्यास मदत होईल. तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी नागरिकांना आवाहन केलंय की ग्रामीण भागासोबतच शहरी भागातही या योजनेला प्रोत्साहन द्यावं आणि जलसंकटातून मुक्ती मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत. महसूल प्रशासन ही योजना यशस्वी करण्यासाठी पूर्णपणे सकारात्मक असून शहरामध्येही ती लागू केली जाणार आहे. तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी स्पष्ट केलंय की जलतारा योजना ही केवळ सरकारी योजना न राहता ती एक सामूहिक चळवळ झाली पाहिजे, जेणेकरून प्रत्येक नागरिकाला तिचा लाभ मिळू शकेल. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.